6 महिन्यांच्या आत जात प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे गंगापूर येथील जोगेश्वरी ग्रामपंचायतच्या महिला सदस्या यांचं सदस्यत्व रद्द झालंय.
6 महिन्याच्या आत जात प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे जोगेश्वरी ग्रामपंचायतच्या महिला सदस्या द्वारका विठ्ठल कदम उर्फ लक्ष्मीबाई हरिदास चव्हाण यांचे सदस्यत्व जिल्हाधिकारी यांनी रद्द केले. जिल्हाधिकारी निधी पांडे यांच्या न्यायालयात अनिता नितीन पवार यांनी द्वारका कदम उर्फ लक्ष्मीबाई चव्हाण यांनी नामनिर्देशन पत्रासोबत 4 महिन्याच्या आत जातीचे वैधता पत्र सादर करणार असल्याचे हमीपत्र 20 जुलै 2015 रोजी जोडले होते. त्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातून निवडून आल्या होत्या. निवडून येऊनही त्यांनी जात प्रमाणपत्र 6 महिने होऊनही न दिल्यामुळे त्यांचे पद रद्द करण्याची मागणी केली. या मागणीनुसार जिल्हाधिकारी पांडे यांनी या प्रकरणाची पडताळणी केली असता कदम उर्फ चव्हाण यांनी जात प्रमाणपत्र सादर केले नसल्याचे आढळून आले. त्यामुळे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 10 J3 नुसार व राज्य निवडणूक आयोग यांच्या 16/12/2016च्या पत्रानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मागासवर्गीयांसाठी आरक्षित असलेल्या प्रभागातून निवडून आलेल्या सदस्याने विहित कालावधीत वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास अशा सदस्याची निवड भूतलक्षी प्रभावाने रद्द झाली असल्याचे औपचारिक आदेश तत्काळ निर्गमित करावे. तसेच उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार द्वारका कदम उर्फ लक्ष्मीबाई चव्हाण यांची jogeswari grampanchayat सदस्य म्हणून झालेली निवड भूतलक्षी प्रभावाने रद्द झाल्याचे घोषित करून ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द झाल्याचे आदेश 20 जानेवारी रोजी काढले. या प्रकरणी अनिता पवार यांच्यातर्फे ॲडव्होकेट AP Phatale यांनी बाजू मांडली.